सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षक नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 मध्ये. जामखेड तालुक्यातील नान्नज येथे 24 ऑगस्ट 2025 रोजी झालेल्या साळवे कुटुंबावरील जीवघेण्या हल्ल्याच्या तपासात एक धक्कादायक वळण आले आहे. या हल्ल्यामागे कुख्यात सराईत गुंड निलेश घायवळ याचा सहभाग असल्याचे ठोस पुरावे पोलिसांना मिळाले आहेत. घायवळसह ऋषी गायकवाड याला देखील या गुन्ह्यात संशयित आरोपी करण्यात आले असल्याची माहिती तपासी अधिकारी पोलीस उपाधीक्षक प्रवीण चंद्र लोखंडे यांनी दिली आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातील आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांसाठी प्रशासनाकडून सर्व तयारी युद्ध पातळीवर सुरू आहे. निवडणुकीसाठी आवश्यक असलेली इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्रे मध्य प्रदेश राज्यातून प्राप्त झाली असून जिल्हा प्रशासनाकडे एकूण 9700 बॅलेट युनिट व 4877 कंट्रोल युनिट आले आहेत. या यंत्राची लवकरच पडताळणी प्रक्रिया सुरू होणार असून नगर परिषद आणि नगरपंचायत निवडणुकीत याचा यंत्राचा वापर करण्यात येणार आहे. गेल्या 4 वर्षात पालिकेची निवडणूक झालेली नाही. या काळात आमदार आणि मुख्याधिकारी हे पालिकेचे काम करत आहेत. आमदार एकटेच कामे सांगतात आणि मुख्याधिकारी ती करतात. गल्ली ते दिल्लीपर्यंत सत्ता असतानाही कोपरगाव वासियांचा हिरमोड झाला असून शहरातील रस्ते अद्याप खड्डे आणि धूळयुक्त आहेत. त्यामुळे आमदार कोपरगाव शहराच्या विकासात पूर्णपणे अपयशी ठरल्याचे टीका विवेक कोल्हे यांनी आमदार आशुतोष काळे यांच्यावर केली आहे. श्रीरामपूरच्या शेतकऱ्यांच्या सोयाबीन चोरीचा तपास करताना अप्पर पोलीस अधीक्षक कार्यालयाने सोयाबीनसह शेळ्या चोरी करणाऱ्या टोळीला जेरबंद केले आहे. तालुक्यातील मातापूर येथील विजय दिगंबर उंडे यांच्या पत्र्याच्या शेडमध्ये ठेवलेले एकूण 93 गोण्यापैकी अंदाजे 26 क्विंटल सोयाबीन कोणीतरी अज्ञात चोरट्यांनी चोरून नेल्याची फिर्याद उंडे यांनी श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्यात दाखल केली होती. या प्रकरणी श्रीरामपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. निवडणूक प्रक्रियेशी संबंधित राजकीय पक्ष पदाधिकारी, इच्छुक उमेदवार, अधिकारी व कर्मचारी यांनी आचारसंहितेचे काटेकोर पालन करावे व शांततेत निवडणूक पार पाडावी असे आवाहन शिर्डी नगर परिषद निवडणूक निर्णय अधिकारी तथा उपविभागीय अधिकारी माणिक आहेर यांनी केले. सह्याद्री टॉप 10 मध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. संगमनेरातील सुदर्शन निवासस्थानी माध्यमांची प्रतिनिधींनी माजी मंत्री थोरात यांच्याशी पार्थ पवार जमीन प्रकरणी संवाद साधला तेव्हा ते म्हणाले, कोणीही महसूल मंत्री झाले तरी महाराष्ट्रातले विषय परत परत त्यांच्याकडे येत असतात. विशेषतः सरकारी जमीन लाटण्याचा अनेक मंडळी प्रयत्न करत असतात, तेव्हा आपणच रखवालदार असल्याने काळजीपूर्वक निर्णय घ्यावे लागतात. तसेच निर्णय मी घेतलेले आहे. मी घेतलेले निर्णय उच्च व सर्वोच्च न्यायालयात कायम राहिल्याचे दिसलेले आहे. त्या प्रकरणाची फाईल देखील माझ्याकडे 2-3 वेळा आलेली होती, परंतु मी योग्य निर्णय घेऊन नकार दिला होता. नगरपालिका निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे श्रीरामपूर शहरात लावलेले वेगवेगळे फ्लेक्स हटवण्यात आले आहेत. फ्लेक्स काढल्याने सर्वच रस्त्यांनी मोकळा श्वास घेतला असून चौक चकाचक झालेला आहे. परवानगी नसतानाही नगरपालिका कार्यालयाजवळ शहीद भगतसिंग चौक, मेन रोड, टिळक वाचनालयासमोर, बस स्टँड परिसरात महात्मा गांधी पुतळ्यासमोर, नार्दन बँक, कर्मवीर चौक, मोरे वस्ती, अक्षय कॉर्नर, बाजार तळावर, छत्रपती शिवाजी महाराज चौक आदी ठिकाणी कायम फ्लेक्स बोर्ड असतात. फ्लेक्स लावण्यास नगरपालिकेची परवानगी आवश्यक आहे. संगमनेर तालुक्यातील निंबाळे चौक ते जोर्वे रस्त्यावर सापळा रचून स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने वाळूची वाहतूक करणारे विना नंबरचे वाहन जप्त केले. ही कारवाई गुरुवारी करण्यात आली असून 5 लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी अफरोज गुलाब पठाण यास अटक करण्यात आली आहे. संगमनेर तालुक्यात विना नंबरच्या वाहनातून वाळूची वाहतूक केली जात आहे, अशी माहिती स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरण कुमार कबाडी यांना मिळाली. श्रीरामपूर येथील बाजार समितीच्या कांदा मार्केटमध्ये 10,000 कांदा गोणीची आवक झाली. कांद्याला सर्वाधिक 1900 रुपये भाव मिळाला. कांद्याचे भाव व आवक घडली आहे. लिलावात प्रथम श्रेणीचा कांदा 1300 ते 1900, द्वितीय 200 ते 1400, तृतीय 500 ते 950, गोल्टी 1800 1450 व खाद 300 ते 450 रुपये विकला. परराज्यातून गोल्टी कांद्यास मागणी असल्यामुळे गोल्टी कांद्याचे भाव अन्य कांद्यापेक्षा चांगले आहेत. कर्नाटक, तमिळनाडू, तेलंगणा आदी राज्यात कांदा व्यापारी कांद्याची रवानगी करीत आहेत. राहुरी तहसील कार्यालयाच्या आवारातून डंपरची चोरी करणारे तिघे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने अहिल्यानगर तालुक्यातील पिंपळगाव माळवी परिसरातून ताब्यात घेतले आहे. त्यांच्याकडून 9 लाखांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. सह्याद्री टॉप 10 मध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news 24 sahyadri.